नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत खेकडा भजी म्हणजे कांदा भजी बघणार आहोत. सध्या आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले आणि पावसाळ्या ऋतूमध्ये बाहेरून आल्यानंतर असं काहीतरी गरमागरम खाऊशी वाटतं ना. चला एकदम मस्त अशी कुरकुरीत आज आपण कांदा भजी करणार आहोत. तर चला, रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा.
सर्वात आधी आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथं मी सात ते आठ मिडियम आकाराचे कांदे असे उभे कापून घेतले. कांदे कापल्यानंतर हाताने ते थोडेसे मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी कांदा टाकलाय, त्यामध्ये एक चमचा चवीनुसार मीठ टाकायचं. हे मीठ पूर्ण कांद्याला लागलं गेलं पाहिजे असं मिक्स करायचं. त्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरवी मिरची, सर्व काही आपल्याला मिक्सरला चांगलं क्रश करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे क्रश केलेलं वाटण पण आपल्याला कांद्यामध्येच टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही पिठं टाकायची, तर सुरुवातीला मी एक वाटी बेसन पीठ टाकते. अंदाजे मी दीडशे ग्राम बेसन पीठ टाकलंय आणि चार पाच चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर हातावरती मी अर्धा चमचा ओवा घेतलाय, ओवा थोडासा क्रश करून टाकायचा. पाव चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट टाकायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून टाकू शकता. यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि पाणी न टाकता आपल्याला हे सर्व काही छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा भजीसाठी अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ थोडेसे ओले करून ते सुकवून घ्या आणि मिक्सरला बारीक करून घ्या. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. आता हे छान असं मिक्स झालंय. कढईमध्ये मी आधीच तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भजी सोडायची आहे. भजी सोडत असताना गोळे गोळे करून टाकायचे नाही, असे हाताने चुरगळून टाकायचे. त्यामुळे भजी छान मस्त कुरकुरीत होईल. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर आता ही भजी आपल्याला उलटपालट करून तळून घ्यायची आहे. सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत भजी मस्त तळून घ्यायची. मिडियम फ्लेमवरतीच तळा, खूप हाय फ्लेमवरती भजी तळू नका, नाहीतर ती नरम होईल आणि मंद आचेवरती तळली तर ती तेलकट होईल. आता आपली क्रिस्पी आणि कुरकुरीत कांदा भजी इथे झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.